नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सोयाबीनपासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. अगदी चिकन मटन पण तुम्ही विसरून जाल, इतकी अप्रतिम लागते. गरम पाण्यात भिजत टाकायची आहे आणि बघा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. याच्यावरती आपण आपल्याला मिरची पावडर, धनाजिरा पावडर आणि चण्याचं पीठ टाकून मीठ टाकायचं आहे. आपल्याला मिक्स करून ठेवायचे 10 मिनिटांसाठी. तिथे तेल टाकलेले एक बटाटा आपल्याला साल काढून तुकडे करून तेलावरती परतून घ्यायचा आहे, तो काढून घ्यायचा. त्यानंतर आपण जे सोयाबीन मसाले लावून ठेवलेलं होतं तेलावरती फ्राय करून घ्यायचं, एक साईडला काढून घ्यायचं आहे ते पण. तर इथे मी तेल टाकलेले, खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, तुम्हाला आवडतील त्या हिशोबाने टाका. कांदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, 1 मिनिटासाठी परतून घेतला, अद्रक लसूण पेस्ट टाकली, टोमॅटो प्युरी टाकलेली आहे मी, हळद टाकलेली, आपला घरगुती मसाला टाकलेला आहे आणि आपण जे फ्राय केलेला सोयाबीन आणि बटाटा तो टाकून घ्यायचा आहे. कोमट पाणी टाकायचं आहे, मस्त असं 1-2 मिनिटासाठी उकळून घ्यायचं. मस्त अशी भन्नाट रेसिपी सोयाबीनची तयार. बाय.